नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता बातमी आहे काँग्रेसमधून. नाना पटोलेंचा राजीनामा मंजूर तर हर्षवर्धन सपकाळ होणार काँग्रेसचे नवे प्रदेशाध्यक्ष. विधानसभेतील पराभवानंतर आता काँग्रेसकडून महाराष्ट्रातील संघटनेत बदल करण्यात येत आहेत. माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांना काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष केलं जाऊ शकतं. सपकाळ हे सचिन राव आणि मीनाक्षी नटराजन यांच्या जवळचे मानले जातात. ज्या नेत्याचा कोणताही व्यवसाय नाही अशा नेत्याला प्रदेशाध्यक्ष करावं असं काँग्रेस नेतृत्वाकडून सुचवण्यात आले. तिसऱ्यांदा आमदार झालेले विश्वजित कदम यांना काँग्रेस नेतृत्व विधिमंडळ पक्षाचे नेते बनवण्याचा विचार करत आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी नाना पटोले यांचा राजीनामा स्वीकारलाय. हर्षवर्धन सपकाळ सध्या काँग्रेसच्या राजीव गांधी पंचायत राज संघटनचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून काम करतात. महात्मा गांधी आणि विनोबा भावे यांच्या विचारधारेवर आधारित ग्रामस्वराज्य निर्मितीत त्यांची महत्त्वाची भूमिका राहिली. सपकाळ यांना सर्वोदय विचारांवर आधारित राष्ट्र निर्माण युवक शिबिरांचे आयोजन, ग्रामस्वच्छता अभियान आणि आदर्श ग्राम चळवळीतील सक्रिय सहभागाचा व्यापक अनुभव आहे. 2014 ते 2019 या काळात त्यांनी जलसंवर्धन हा जलसंधारण व जलव्यवस्थापन प्रकल्प यशस्वी राबवून आपली उपयुक्तता सिद्ध केली.